नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज अष्टमी आहे आणि अष्टमीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर अनेक प्रकारचे गोडधोड केले जातात देवीच्या नैवेद्यासाठी. तर आज आपण कडाकणी बनवत आहोत. एकदम खुसखुशीत आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. खूपच खुसखुशीत अशा या रेसिपी आहे. चला तर मग या नैवेद्याला आपण सुरुवात करूया. इथे आपण ना मैद्यापासून बनवत आहोत कडाकणी. गव्हाच्या पिठापासून सुद्धा केली जाते, डाळ वगैरे वापरून, डाळीचं पीठ वगैरे वापरून बनवली जाते. पण आज इथे आपण ना मैद्यापासून बनवत आहोत. त्यासाठी इथे आपण वाटीचा मी अंदाज घेतलेला आहे आणि या वाटी एकाच वाटीच्या अंदाजानुसार मी इथे दोन वाट्या मैदा घेणार आहे. त्याचबरोबर आज खुसखुशीत आणि कडकपणा पण हवा आहे मैदा म्हणजे आपल्या या कडकणीमध्ये. त्यासाठी मी याच्यामध्ये अर्धी वाटी एकदम बारीक झिरो नंबरचा जो रवा आहे तो इथे मी अर्धी वाटी वापरलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं किंचित मीठ घातलं तर गोड म्हणजे खूप छान वाटतं. त्याचबरोबर आता हे सर्व साहित्य जे मैदा आणि रवा आहे तो मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये मी कडकडीत असं तीन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. आणि ते तूप घालून अगदी व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी सर्व पिठाला लागेल अशा पद्धतीने हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण हे तूप मिक्स करू त्यावेळी असं थोडंसं हातात जे पीठ आहे त्याचा गोळा करून पाहायचा. गोळा जर व्यवस्थित झाला तर समजायचं की आपल्या कडकण्या अगदी खुसखुशीत होणार आहेत. म्हणजे आपलं जे मोहन आहे ते व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे आणि आपल्या अंदाजाप्रमाणे तूपसुद्धा अगदी व्यवस्थित आपण अंदाजाने घातलेलं आहे असं हे समजून जायचं. आता पहा, आपण थोडा थोड्या वेळाने पाहूया की या पिठाचा गोळा होतोय की नाही. पहा, पटकन असा हा मुटका तयार होतो. खूप छान असं खुसखुशीत या कर कडकण्या आपल्या तयार होणार आहेत. आता मी सुरुवातीला मोहन घालून घेतल्यानंतर मी इथे साखरेचा वापर केलेला आहे. मला जास्त गोड नको आहे त्यामुळे मी इथे फक्त अर्धी वाटी म्हणजे जी वाटी रवा वगैरे घेतलं त्याच वाटीच्या अंदाजानुसार मी साखरेची पावडर घेतलेली आहे. म्हणजे मिक्सरमध्येच बारीक करून घेतली होती साखर, ती मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि पीठ हे जे आहे ते मी पाण्यामध्ये न मळता मी दुधामध्ये मळणार आहे आणि ते सुद्धा मला अर्धी वाटीच दुधामध्ये मी हे पीठ मळून घेणार आहे. जास्त पण आपल्याला इथे जास्त पीठ असं सैलसर करायचं नाही आहे, घट्टसरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे, तरच आपल्या ज्या कडाकण्या आहेत त्या खुसखुशीत होणार आहेत. थोडा थोडा अंदाज घेऊन आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया.
झटपट रेसिपी आहे, जास्त वेळ मुरत ठेवण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही आहे. फक्त पंधरा ते वीस मिनिट तुम्ही हे पीठ मळल्यानंतर ठेवून द्यायचं आणि लगेचच तुम्ही या सुरुवात म्हणजे कडाकणी लाटायला सुरुवात करायची. लाटत असताना सुद्धा मी सांगेन कडाकणी ज्या पद्धतीने लाटायची आहे त्याची ट्रिकसुद्धा सांगेन. पहा, मी थोडं थोडं करत याच्यामध्ये दूध घालून घेते आहे आणि हे पीठ चांगलं मळून घेते. या दसऱ्याच्या म्हणजे नवरात्रामध्ये राळ्याच्या पोळ्या, सांजोऱ्या, कडाकण्या वेगवेगळ्या म्हणजे दोन प्रकारामध्ये कडाकण्या केल्या जातात. मैद्याच्या पण केल्या जातात, रव्याच्या असतात, परत डाळ आणि गव्हाचे पीठ वापरूनसुद्धा केल्या जातात. तर आता हा फेस्टिव्ह सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. आपल्या रेसिपी नवनवीन येतच राहणार आहेत. याच्या आधी देखील मी ज्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत म्हणजे मी राळ्याच्या पोळ्यासुद्धा केलेल्या आहेत अगदी पारंपरिक पद्धतीने, त्याची लिंकसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते, त्या तुम्ही नक्की पहा आणि या नवरात्रामध्ये नक्की करून पहा. मस्त लागतात या राळ्याच्या पोळ्या देखील. त्याचबरोबर मी सांजोऱ्यासुद्धा केलेल्या आहेत, त्याची रेसिपी लवकरच अपलोड करते, तीसुद्धा नक्की पहा, मस्त आवडेल तुम्हाला सांजोरी. अगदी पारंपरिक ट्रॅडिशनल पद्धतीने आपण हे सर्व रेसिपी बनवलेले आहेत, कारण सण म्हणलं की पारंपरिकता जपलाच पाहिजे. त्यामुळे आपण इथे एकदम ट्रॅडिशनल पद्धतीने पण तेवढेच हटके चव असणार आहे आणि त्याच्यामध्येच पारंपरिकता तर जपणारच आहोत आपण, पण त्याच्यामध्ये आपण त्या पारंपरिकतेला नवीन टचसुद्धा देणार आहोत. मित्रांनो, आता हे आपलं पीठ जवळपास मळून होत आलेलं आहे. याला फक्त पंधरा ते वीस मिनिट आपण हे असंच मीठ पीठ मळल्यानंतर ठेवून द्यायचं आहे. जास्त पण इतकं म्हणजे थोडंसं हा पीठ चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं व्यवस्थित आणि याला सर्वात शेवटी आपण थोडंसं तूप लावायचं आणि हे पीठ असंच ठेवून पंधरा ते वीस मिनिट आपण मुरायला ठेवणार आहोत. आता मी याला थोडंसं तूप लावून घेते वरून आणि याचा गोळा मी करून घेते. थोडंसं हे म्हणजे कडकणीचं पीठ म्हणजे गोड असतं, त्यामुळे थोडंसं हाताला चिकट जाणवतं, त्यासाठी मी इथे वरून तुपाचा वापर केलेला आहे, म्हणजे हाताला पीठ चिकटणार नाही. पहा, असा मस्त आता गोळा आपला तयार आहे. याला आपण थोडा वेळ एका बाउलमध्ये झाकण ठेवून ठेवून देऊया, चांगलं मुरू दे. पंधरा ते वीस मिनिटात हे पीठ छान मुरलं जातं.
आपल्या पीठ आता चांगलं मुरलेलं आहे. आता आपण हे जे पीठ आहे ते घेऊया आणि थोडंसं अजून त्याला चांगलं मळून घेऊया, म्हणजे आपल्या ज्या कडाकण्या आहेत त्या अगदी छान होतील. जर तुम्हाला वाटलं की पीठ अजून जास्तच घट्ट आहे तर किंचित थोडंसं दुधाच दूध हाताला लावा किंवा पाणी हाताला लावा आणि चांगलं मळून घ्या. तर आता माझं पीठ तर अगदी व्यवस्थित छान मुरलेलं आहे, म्हणून मी थोडंसं आता ह्या पाटावरती मैदा टाकून घेतलेला आहे. जास्त पण मैदा घालायचा नाही आहे, कारण ते आपण तळत असताना पूर्णपणे तो तेलामध्ये उतरतो, म्हणून किंचित थोडासा मैदा टाकून आपण हे पातळसर लाटायचं आहे. मेन कडाकणी म्हणजे क असते, कडाकणी नावातच कडक असते, त्यामुळे मी असं सांगेन की तुम्ही एकदम जितकं पातळ लाटता येईल तितकं पातळ मोठी लाटी करून घ्या. त्यानंतर आपण आकार द्यायचा आहे, म्हणजे एका छोट्या प्लेटच्या साहाय्याने आपण याला कडाकण्या गोल आकारात कापून घ्यायच्या आहेत किंवा छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही एक एक कडाकणी लाटू शकता. पण मी इथे एकच मोठी लाटी अगदी पातळसर अशी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर मी याला एका झाकणाच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. पण लाटत असताना काय होतं, हा पीठ गोड असल्यामुळे हे ना जितकं लाटेल तितकं ते परत असं आकसलं जातं, त्यामुळे कंटिन्यूज थोडंसं जोर देऊन असं तुम्हाला हे चांगलं लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळसर. पहा मी जे लाटलेलं आहे ते खालून थोडा पाट पण दिसतो आहे, इतकं पातळसर मी लाटून घेतलेलं आहे. आणि मी असं झाकणाच्या साहाय्याने याला आकार देते, म्हणजे एकसारख्या आकारातील आपल्या कडाकण्या तयार होतील. मस्त अशा ह्या पातळ आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या एका ताटामध्ये ठेवून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सर्व सुरुवातीला आपण लाटून घेऊया. तळण्यासाठी सुद्धा जी ट्रिक आहे ती सुद्धा मी नक्कीच सांगते. त्यापूर्वी आपण हे जे पूर्ण कडाकण्या आहेत त्या करून घेऊया, म्हणजे एकसाथ आपल्याला तळता येतील. पहा मस्त अशा आपल्या ह्या कडाकण्या आता तयार झालेल्या आहेत. आता ना आपण तळण्यासाठी तेल गरम करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेते. तेल मी इथे सुरुवातीला तापवून घेणार आहे. चांगलं असं तापवून घ्यायचं आणि गॅसची आच एकदमच मंद करायची, म्हणजे मीडियम ठेवायची, मीडियम लो असं करत आपण ह्या कडाकण्या तळून घेणार आहे. जेवढ्या तुम्ही मीडियम गॅसवर तळून घ्याल तितक्या कडाकण्या तुमच्या खुसखुशीत आणि एकदम छान तयार होतात. जर पटकन असा मोठा गॅस ठेवून जर तुम्ही तळला कडाकण्या, सुरुवातीला तुम्हाला त्या कडक वाटतील, पण त्यानंतर खूपच त्या एकदम मऊसर पडून जातील.
पहा, तेल तापलेलं होतं, त्यानंतर मी कडाकणी घालून घेतली आणि दोन्ही बाजूंनी उलटपलट करत आपण अशा पद्धतीने थोडासा लालसर म्हणजे किंचित ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने मी आता सर्व कडकण्या तळून घेते. चांगला थंड करून घ्यायच्या आणि त्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. गरम गरम ठेवलात तर कडकण्या मऊ होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे पूर्णपणे थंड करूनच मग डब्यामध्ये भरा. पहा, एकदम खुसखुशीत अशा कडकण्या आपल्या तयार झाल्यात आणि पटकन जा अशी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, कशी वाटली माझी रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी अशाच नवनवीन रेसिपीज या फेस्टिव्ह सीझनमध्ये घेऊन येत आहे, त्या पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. धन्यवाद.